What hair? आपके नहीं गिरते? वो गिरने नहीं देता हमारा राजा Bhringraj. Himalaya anti hair fall shampoo, इसमें है भृंग राजा और नेचुरल प्रोटीन का पावर। हेयर फॉल कम करे छियानवे परसेंट तक। I will fall, I will fall. I won't let you fall. That's my Bhringraja. Himalaya anti hair fall shampoo.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या Avirat pravah या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राच्या स्पंदनांनी वातावरण पवित्र होतं आणि आपण पोहोचतो त्या पवित्र भूमीत, म्हणजे श्री क्षेत्र गोंदवले, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपास्थानी. दरवर्षी मार्गशीर्षमध्ये येथे साजरा होणारा श्रींचा पुण्यतिथी महोत्सव म्हणजे भक्तांसाठी अपूर्व आनंदाची पर्वणी असते. दूरदूरवरून हजारो भाविक इथे येतात, दहा दिवस मुक्काम करतात, नामस्मरण, सेवा आणि समाधीपाशी ध्यान करत आपलं सर्वस्व अर्पण करतात. पहाटेच्या काकड आरतीपासून ते रात्रीच्या कीर्तनापर्यंत ब्रह्मानंद मंडपात अखंड चालणारे भजन, प्रवचन, शास्त्रीय गायन आणि मंदिर परिसरात दिवसभर घुमणारा नामघोष, माळेचा पहारा, लघुरुद्र अभिषेक, पालखीची नगर प्रदक्षिणा, हा उत्सव म्हणजे जणू श्रींच्या कृपेचा निरंतर प्रवाह. दहा दिवसात जे वातावरण इथे तयार होतं ते फक्त पाहायचं नसतं, तर ते अनुभवायचं असतं. आणि आजच्या या व्हिडिओत आपण त्या पवित्र अनुभवाचा प्रवास एकत्र करणार आहोत. चला तर सुरुवात करूया श्रीनामाच्या स्मरणातून. गोंदवले येथे पुण्यतिथी महोत्सवास फार मोठ्या प्रमाणावर मंडळी येतात, दहा दिवस राहतात, स्वतःच्या उद्धाराकरिता समाधी सान्निध्य नाम घेतात व बाकीचा वेळ पडेल ती सेवा करतात. या दहा दिवसात मंदिरात अखंड भजन, प्रवचन, कीर्तन, शास्त्रीय गायन यांचे कार्यक्रम पहाटे सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतात. भक्तांनाही आनंदाची पर्वणीच असते. हे सर्व श्री महाराजांच्या सत्तेनेच चालते अशी प्रत्येकाची श्रद्धा आहे. तर येत्या चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी श्रींचा पुण्यतिथी महोत्सव आहे. त्यामुळे श्री क्षेत्र गोंदवले येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. तर त्याबद्दल आपण आता माहिती पाहूया. तर सर्वप्रथम मुहूर्तमेढ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला रोवली जाते. त्यासाठी प्रथम विश्वस्तांच्या हस्ते श्रींची पूजा केली जाते. श्रींचा पुण्यतिथी उत्सव मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेपासून दशमीपर्यंत साजरा केला जातो. त्यानंतर कोटीपूजन होते, म्हणजेच मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेस काकड आरतीनंतर कोटीपूजनाचा कार्यक्रम असतो.
या कार्यक्रमाची सुरुवात सनई वादनाने होते. त्यानंतर सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून सहा वाजून तीस मिनिटांपर्यंत वेदघोष होतो. त्यानंतर सकाळी साडेसहा ते सहा पन्नास या वेळेत ईशस्तवनपर भजनाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि विश्वस्तांच्या हस्ते कोटीपूजनाचा कार्यक्रम होतो. श्री ब्रह्मानंद महाराज यांनी सांगितल्यानुसार त्यांनी दिलेल्या अक्षय पिशवीची व तीमधील चांदीच्या रुपयाची प्रथम पूजा केली जाते. श्री ब्रह्मानंद महाराज समक्ष हजर असून कितीही मंडळी जमली तरी कोठीतील साहित्य कमी पडू देणार नाहीत अशी सर्वांची श्रद्धा आहे. अक्षय पिशवीबरोबरच पालखीतील चांदीच्या पादुकांची व श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या फोटोची पूजा करतात. कोठीतील धान्य, स्वयंपाकघरातील चुली वगैरेंची हळद कुंकू व फुले वाहून पूजा केली जाते. त्यानंतर आरती होऊन प्रसाद वाटतात. सगळीकडे रांगोळ्या, फुलांची व भाज्यांची सजावट केलेली असते. कोठी पूजनानंतर गोशाळेत गोमाता पूजन व नंतर स्वयंपाकघरात अग्निपूजन केले जाते. उत्सवास सुरुवात झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असतो. हा उत्साहाचा संचार दहा दिवस उत्सव संपेपर्यंत कायमच असतो. कोठी पूजनानंतर पहिल्या दिवशीच्या स्वयंपाकास सुरुवात होते. मंदिरातील नित्याची प्रातःकाल पूजा झाल्यावर पंचपदी भजन होते व श्रींच्या समाधीपुढे संकल्पाचा नारळ ठेवून माळ व भजनी पहाऱ्यास सुरुवात होते. हा पहारा अखंड चालून दशमीच्या दिवशी दुपारचा महानैवेद्य झाल्यावर पूर्ण होतो. मंदिराचे सबंध आवार चोवीस तास नामघोषाने दुमदुमून जाते. गेली काही वर्ष स्त्रियांचाही वेगळा माळेचा पहारा असतो. त्यानंतर ब्रह्मानंद मंडपाचा कार्यक्रम होतो. म्हणजेच दहा दिवस रोज सकाळी काकड आरतीने कार्यक्रमास सुरुवात होते. दिवसभर कार्यक्रम चालतात. रात्री अकरा वाजता कीर्तन होऊन दिवसाची सांगता होते. निरनिराळ्या गावाहून भजनी दिंड्या येतात. अगोदर पत्रव्यवहाराने वेळा व दिवस ठरवून त्याप्रमाणे कीर्तनकार येतात. मोठमोठे गायक आपली गायन सेवा श्रींसमोर सादर करतात. काकड आरती कार्यक्रम समाधी मंदिरात होतो. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम ब्रह्मानंद मंडपात सुरू झाला की मंदिरातील सभामंडपात निरनिराळ्या ठिकाणांहून निमंत्रित अशा वैदिक मंडळींच्याकडून श्रींच्या पादुकांवर लघुरुद्राभिषेक सुरू होतो. लघुरुद्र झाल्यानंतर आरती होते. श्रींच्या दर्शनाकरिता दहा दिवस सतत गर्दी असते. दर्शन शांततेने व रांगेने होते. काही वेळा फार मोठ्या रांगा लागतात. रोज सकाळी साडेनऊ नंतर महापूजेस सुरुवात होते. श्रींच्या पादुकांवर अभिषेक होतो. पालखीतील पादुकांची पूजाही त्याचबरोबर केली जाते. ही महापूजा यथासांग झाल्यावर पालखीत श्रींच्या पादुका व फोटो ठेवून पालखी नगर प्रदक्षिणेस निघते.
गावातील प्रत्येक मंदिरात आरती होऊन पालखी मिरवणुकीने पुन्हा समाधी मंदिरात येते. मग मंदिराला बाहेरून तेरा प्रदक्षिणा घालतात. ही पद्धत सज्जनगडावर आहे तशीच येथे चालू आहे. दशमीच्या दिवशी भल्या पहाटे समाधी परिसरात सर्वत्र सडा संमार्जन करून रांगोळ्या घालतात. मंडपात मंडळी जमू लागतात. काकड आरतीचा कार्यक्रम लवकरच उरकला जातो. त्यात प्रथम सनईने सुरुवात होते. मग साडेपाच वाजेपर्यंत सुरेल स्वरात संथपणे रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे भजन एकचित्ताने सामुदायिकरित्या म्हटले जाते. श्रींच्या पुण्यस्मरणाचा क्षण जवळ येत चालल्यामुळे मंडळी अधिकाधिक एकाग्रचित्त होत जातात. सतत दहा दिवस गुरुगृही अहोरात्र पडेल ती सेवा करून त्यात नामाचे अनुसंधान टिकवून प्रत्येकाचे मन वाहत्या झऱ्याप्रमाणे उल्हासित झालेले असते. बरोबर पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सर्व भक्तमंडळी एकाच वेळी फुले उधळतात आणि त्यानंतर श्रीराम श्रीराम असा गजर आसमंतात दुमदुमतो. त्यानंतर सर्व आरत्या म्हटल्या जातात. नंतर समाधी मंदिरात सकाळचे भजन होते. श्री रामदासी भिक्षा सकाळी आठ वाजता मंदिरातून निघते. गावातून जाऊन परत समाधी मंदिरात येते. नंतर समाधी मंदिरात तेरा कोटी जपाची सांगता होते व नवीन संकल्प केला जातो. अशा तऱ्हेने शंभरहून अधिक वर्ष ही परंपरा अखंडित चालू आहे व भक्त मंडळी बदलत असली तरी सर्वांचा भाव व उत्साह तोच आहे. दहा दिवसांचा हा दिव्य महोत्सव, अखंड भजन सेवा, नामस्मरण आणि शेवटच्या दिवशी पहाटे पाच पंचावन्न वाजता सर्वांनी एकत्र उधळलेला गुलाल, तो क्षण म्हणजे भक्ती, भावना आणि श्रींच्या स्मरणाने ओथंबलेला अवर्णनीय अनुभव. शंभरहून अधिक वर्ष ही परंपरा अशीच अविरत चालू आहे. भक्त बदलले, काळ बदलला, पण श्रींचं प्रेम, कृपा आणि नामाची शक्ती आजही तितकीच प्रभावी आहे. आपणही या व्हिडिओद्वारे श्रींच्या पुण्यतिथीचा हा मंगल सोहळा मनापासून अनुभवला. हाच या प्रवासाचा सर्वात सुंदर आशीर्वाद आहे. शेवटी फक्त एकच प्रार्थना, श्रीराम जय राम जय जय राम. श्रींची कृपा आपल्या जीवनात सदैव प्रकाशमान राहो. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा भक्तिपूर्ण प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या दिव्य अनुभूतीचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या Avirat pravah या चॅनेलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. संत हे रोग बरे करत नसून रोगाची भीती नाहीशी करतात असे बोधवचन आहे. नमस्कार मंडळी, अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या भूमीत अनेक थोर संत होऊन गेले. त्यातलेच एक म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज. आजही अनेक लोक गोंदवलेकर महाराजांची समरसून भक्ती करतात, त्यांच्या नावाने अन्नदान करतात, महाराजांनी दिलेल्या शिकवणीचं प्रामाणिकपणे पालन करतात. आज आपण गोंदवलेकर महाराजांविषयी सविस्तर माहिती समजून घेऊया. पण सर्वात आधी तुम्ही जर आपल्या या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे लिहून आम्हाला सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जन्म माघ शुद्ध पक्ष द्वादशी रोजी सातारा जिल्ह्यातील माण तालुका गोंदवले बुद्रुक येथे झाला. जन्माच्या वेळी त्यांचे नाव गणपती असे ठेवले गेले. श्री ब्रह्मचैतन्य हे श्रीरामाचे उपासक होते. ते स्वतःला ब्रह्मचैतन्य रामदासी म्हणवत. वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी गुरुच्या शोधात घर सोडले. त्यानंतर वडिलांनी त्यांना कोल्हापुरातून परत आणले. काही काळ गेल्यानंतर त्यांनी पुन्हा घर सोडले आणि आपल्या गुरुच्या शोधात प्रवास सुरू केला. त्यांना अनेक संत आणि सत्पुरुष भेटले. शेवटी मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील एहलगाव येथील श्री तुकामाई यांच्याकडून त्यांना शिष्यत्व मिळाले. अत्यंत कठोर नियमांचे पालन करून त्यांनी आपल्या गुरूंची सेवा केली. त्यावेळी त्यांचे वय अवघे चौदा वर्षाचे होते. श्री तुकामाईने त्यांना ब्रह्मचैतन्य हे नाव दिले. रामाची पूजा आणि कृपा करण्याचा अधिकार दिला. नऊ वर्षाच्या घरातून संन्यास घेतल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे गोंदवलेला पुन्हा परत आले. सर्वांना खूप आनंद झाला आणि ते इतक्या वर्ष वाट पाहणाऱ्या पत्नीला माहेराहून घेऊन आले. पुढे पत्नीसह पुन्हा गुरुदर्शनास गेले. तेव्हा त्यांनी पत्नीची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर त्यांना पुत्ररत्न झाले, पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि त्यापाठोपाठ त्यांच्या पत्नीही वैकुंठवासी झाल्या. नंतर मात्र काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी एका जन्मांध मुलीशी पुन्हा विवाह केला, ज्यांना भक्तमंडळी आईसाहेब म्हणत असत. येथून त्यांनी पुढील आयुष्य रामनामाचा प्रसार आणि ठिकठिकाणी राम मंदिराची स्थापना करण्यात समर्पित केले. गुरूंच्या आज्ञेनुसार लोकांपर्यंत पोहोचून आध्यात्मिक ध्येय कसे साध्य करावे याचे मार्गदर्शन केले.
कोणत्याही परिस्थितीत रामाचे स्मरण करा आणि जीवनातील सुखदुःख त्यांच्या इच्छेनुसार भोगा, हे त्यांच्या शिकवणीचे सार आहे. गोरक्षण आणि गोदान, अखंड अन्नदान, विविध कारणांसाठी केलेली अनेक तीर्थयात्रा ही महाराजजींच्या चारित्र्याची वैशिष्ट्ये आहेत. चांगल्या आणि वाईटाबद्दल समानता, ज्ञानी आणि अज्ञानी, निस्वार्थीपणा, कल्याणकारी वृत्ती, निराधार अनाथांबद्दल सहानुभूती, सहिष्णुता, चातुर्य, लोकप्रेमळ आणि गोडवाणी हे महाराजांचे जन्मजात गुण आहेत. समोरची व्यक्ती कोणीही असली तरी सर्वांना समजेल अशा भाषेत मार्गदर्शन करायचे. ते सर्वसामान्यांशी घरगुती आणि सोप्या भाषेत बोलत असत. त्यांचे वेगळेपण आणि श्रीरामावरील दृढ श्रद्धा त्यांच्या भाषणातून सतत व्यक्त होत होती. आजच्या युगातील नामस्मरण साधनेचा महिमा ते मार्मिक प्रसंगांचे अत्यंत समर्पणाने आणि विविध प्रकारे वर्णन करून सांगत असत. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशी मंत्राचा महिमा सर्वदूर पोहोचवण्यासाठी त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचन, चर्चा, शंकांचे निरसन हे सर्व मार्ग स्वीकारले. श्रीरामाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही आणि अखंड रामनामाचा जप केल्याने सुख समाधान मिळते असा महाराजांचा अनुभव त्यांच्या उपस्थितीत आलेल्या प्रत्येक साधकाने अनुभवला आहे. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. त्यांचे शिष्य महाराष्ट्र व कर्नाटकात बहुसंख्य असून उत्तर हिंदुस्थानातही आहेत. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामाची देवळे उभारून उपासनेची केंद्रे निर्माण केली. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसन, दुराचरण, दुरभिमान, संसार चिंता यापासून मुक्त केले. त्यांनी उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन यांद्वारे लोकांच्या जीवनात उजेड आणला. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला, दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले. वैदिक अनुष्ठाने, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन असल्याचे त्यांचे ठाम मत होते. असे हे गोंदवलेकर महाराज मार्गशीर्ष वद्य दशमी शके अठराशे पस्तीस म्हणजेच बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा या दिवशी गोंदवले मुक्कामी त्यांनी देह ठेवला. त्यानंतर त्यांचे गोंदवले येथे समाधी मंदिर बनवले आहे. मुखी भगवंताचे नाम, हाती प्रपंचाचे काम, ऐसा जोडा मनी राम. नामाशिवाय दुसरी इच्छा न होणे ही खरी सद्गुरूची कृपा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्रीराम जय राम जय जय राम हे नक्की लिहा. पुढील व्हिडिओत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.